नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mee OFFICER या एज्युकेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण S T I दोन हजार सोळामधील सी सॅटचे क्वेश्चन सोडवणार आहोत. भाग एक आणि दोनमध्ये आपण काही प्रश्न कव्हर केलेले आहेत. भाग तीनमध्ये आपण राहिलेले प्रश्न कव्हर करणार आहोत. इथे आपले C SAT S T I दोन हजार सोळामधील सर्व क्वेश्चन संपणार आहेत. ज्यांनी कोणी भाग एक आणि दोन नाही पाहिलेला त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी पहिल्यांदा ते दोन भाग पाहून घ्यावे, म्हणजे तुमचे S T I दोन हजार सोळामधील सर्व क्वेश्चन कव्हर होतील. आता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करू. तर मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जर एक्स या पारदर्शक कागदाची आकृती असलेली घडी घालून दाखवल्याप्रमाणे आकृती मिळत असेल तर ती पूर्णपणे उलगडल्यानंतर कशी दिसेल? हा पेपर फोल्डिंग टाईपचा क्वेश्चन आहे. यामध्ये कसं करायचं ते मी सांगतो तुम्हाला. तर यामध्ये बघा, यामध्ये पहिल्यांदा आपण याचा विचार करू. ओके, तर बघा, ज्यावेळेला आपण पेपर हा घडी याची उलगडू त्यावेळेला जर आपण अशी वरच्या बाजूला जर उलगडली तर हा कुठे जाईल, या लाईनच्या इकडे असा जाईल, बरोबर. मग बघा पर्यायामध्ये बघा की ही जी आडवी लाईन आहे, आडवी बाजू, याच्या असा तयार होतोय हा, बरोबर ना. तर मग पर्याय क्रमांक एक बघितला तर तुम्हाला कळेल की हा तर म्हणजे कोपऱ्यामध्ये असा आडवा झालेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक लगेच आपण कट करू शकतो. सेम पर्याय क्रमांक तीन जर बघितला तर तो बरोबर मध्ये नाही येत आहे, हा मध्ये आलेला आहे आपला, तर इथे मध्ये नाही, म्हणजे पर्याय क्रमांक तीन पण कट झालेला आहे. आता पर्याय क्रमांक दोन आणि चार बघाल तर दो दोन्हीमध्ये हा मध्येच आहे, इकडे पण मध्ये आहे आणि इकडे पण मध्ये. मग आता आपल्याला बघावं लागेल की मधला जो हा त्रिकोण तयार झालेला आहे तो, जर तुम्ही हा त्रिकोण बघितला, जर तुम्ही थोडा विचार केला की हा त्रिकोण जर आपण उघडला तर काय तयार होईल, तर बघा इकडे पण असा त्रिकोण तयार होईल, इकडे पण असा त्रिकोण तयार होईल आणि इकडे पण असा त्रिकोण तयार होईल. म्हणजे पाहिलं तुम्ही तर इथे तर हा एकच त्रिकोण झाला आहे, म्हणजे एवढा विचार करण्याची गरज नाही, हा पर्याय सरळ कट होतो आणि आपला पर्याय क्रमांक दोन हे बरोबर येते. ओके, पाहू आता आपण आपला पुढचा प्रश्न. तर आपल्या पुढच्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे ते पाहू. श्री सर्वप्रिय ही एक व्यक्ती आहे, ही जी की आठवड्याच्या एका विशिष्ट दिवशी उपवास करतात आणि फक्त त्या दिवशी सत्य बोलतात, म्हणजे आठवड्यातून एकदाच या गो ही व्यक्ती जी आहे ती सत्य बोलते. पुढे काय दिले बघा, इतर सर्व दिवशी नेहमी खोटे बोलतात. ओके, पाठोपाठ येणाऱ्या तीन दिवसात त्यांनी पुढील विधाने केले, म्हणजे त्यांनी सलग तीन दिवशी केलेले विधान त्यांनी खाली दिलेले आहेत, दिवस एक, दिवस दोन आणि दिवस तीन. ओके, तर आता आपण पाहू की त्यांनी विधाने काय काय केलेले आहेत. पहिल्या दिवशी काय बोललेलं आहे, मी सोमवारी आणि मंगळवारी खोटे बोलतो. दिवस दोनमध्ये काय बोललेलं आहे, आज गुरुवार, रविवार किंवा शनिवार आहे. म्हणजे एकतर गुरुवार असेल, रविवार असेल किंवा शनिवार असेल. तिसरं काय दिलेलं आहे बघा, मी बुधवारी आणि शुक्रवारी खोटे बोलतो. ओके, तर आता आपण पाहू की हा प्रश्न आपण कसा सोडवायचा. यामध्ये मित्रांनो जर तुम्ही विधान दिवस दोनमध्ये जे त्यांनी बोललेलं वाक्य पाहिलं तर बघा काय, आज गुरुवार, रविवार किंवा शनिवार आहे. म्हणजे हे वाक्य जर गुरुवारी, रविवारी किंवा शनिवारी बोललं तर हे वाक्य या दिवशी ते खरं बोलतात असं होईल. ओके, मग बघा आपण गुरुवार, शनिवार आणि रविवार म्हणजे या दिवशी ते खरं बोलतात असं होऊ शकतं. म्हणजे दिवस एक जे आहे ते वाक्य कधी बोललेलं असणार आहे, मग एकतर बुधवारी होऊ शकतं किंवा शुक्रवारी होऊ शकतं किंवा शनिवारी होऊ शकतं. जर दिवस दोन हे वाक्य जर त्यांनी रविवारी बोललं तर ते दिवस एक शनिवारी होणार आहे. मग बघा जर दिवस एकचं वाक्य काय, मी सोमवारी आणि मंगळवारी खोटे बोलतो, मग हे बुधवारी जर वाक्य बोललं तर ते पण खरं होतंय, कारण ते गुरुवारी खरं बोलतात. म्हणजे आपल्याला यावरून समजलं की दिवस दोन हे वाक्य आहे, हे वाक्य गुरुवारी, शनिवारी आणि रविवारी बोललं नाही पाहिजे. ओके, कारण या दिवशी जर बोललं तर आदल्या दिवशीचं वाक्य पण खरं होतंय आणि ते दोन दिवस खरं बोललं असं होतंय. ओके, तर आता आपण काय पाहिलं की पहिलं वाक्य जे आहे ते बुधवारी नाही बोललं पाहिजे, शुक्रवारी नाही आणि शनिवारी नाही. तर आता आपण बघू की गुरुवारी जर बोललं तर काय होतंय. बघा जर गुरुवारी त्यांनी म्हटलं की मी सोमवारी आणि मंगळवारी खोटे बोलतोय तर ओके, आपण असं कन्सिडर करून चालू की हे खरं आहे. त्यानंतर बघा शुक्रवारी ते काय म्हणतील, आज गुरुवार, रविवार आणि शनिवार आहे. ओके, मग हे खोटं वाक्य झालं. शनिवारी बघा मी बुधवारी आणि शुक्रवारी खोटं बोलतो, मग याच्यावरून असं होतंय की शनिवारी बोललेलं पण वाक्य खरं होते आणि गुरुवारी बोललेलं पण वाक्य खरं होते. म्हणजेच पहिलं वाक्य जे आहे जे बुधवारी सुद्धा नाही बोललं पाहिजे, गुरुवारी नाही, शुक्रवारी नाही आणि शनिवारीही नाही. आता आपण विचार करू रविवारचा. ओके, तर बघा रविवारी जर पहिलं वाक्य म्हटलं मी सोमवारी आणि मंगळवारी खोटे बोलतो, म्हणजे दोन्ही दिवशी त्यांनी खोटं बोललं पाहिजे. ओके, तर बघा दिवस दोन म्हणजे हे झालं पहिल्या दिवशी बोललेलं. आता सोमवारी दुसरं वाक्य येणार आहे. सोमवारी काय म्हणतात ते, आज गुरुवार, रविवार किंवा शनिवार आहे, तर आज तर सोमवार आहे म्हणजे ते खोटं बोलतात. आणि रविवारी बोललेलं वाक्य आहे की ते सोमवारी खोटे बोलतात. आता बघू की ते मंगळवारी खोटं बोलतात का. तर बघा मी बुधवारी आणि शुक्रवारी खोटं बोलतो, तर बुधवारी आणि शुक्रवारी ते खोटं बोलतातच.
ओके, म्हणजे इथे हे होतंय की ते रविवारी खोटं बोलतायत की मी सोमवारी आणि मंगळवारी खोटं बोलतो. ओके, कारण बघा पर्यायामध्ये रविवार हा पर्याय नाहीच आहे, मग आपलं उत्तर येऊ शकतं मंगळवार. ओके, कारण ते मंगळवारी म्हणतात की मी बुधवारी आणि शुक्रवारी खोटं बोलतो या दिवशी, आणि सोमवारी म्हणतात ते की मी गुरुवार, आज गुरुवार, रविवार आणि शनिवार आहे, म्हणजे हे खोटं बोलतात. आणि रविवारी पण ते म्हणतात की सोमवारी आणि मंगळवारी खोटं बोलतो. ॲक्च्युली ते सोमवारी खोटं बोलतात पण मंगळवारी खरं बोलतात, म्हणजे रविवारीसुद्धा ते खोटंच सांगायला लागलेत. ओके, यावरून तुम्हाला कळलं असेल की पर्याय क्रमांक दोन मंगळवार हे आपलं उत्तर असणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू आता. तर मित्रांनो, आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, हा डायरेक्शनवरती आहे, आपल्याला दिशा ओळखायची असते. याच्यामध्ये बघा प्रश्नामध्ये काय सांगितलं, एक नदी उत्तरेकडून दक्षिणेला वाहत आहे, या मार्गात ती डावीकडे वळते व टेकडीभोवती अर्धवर्तुळ करते आणि नंतर डावीकडे काटकोन करून वळते व वाहू लागते. या ठिकाणी नदी कोणत्या दिशेने वाहते? बघा एक नदी, आता पहिल्यांदा हे असं कन्सिडर करायचं, याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे ही पूर्व असते, ही पश्चिम असते, हे दक्षिण असते आणि उत्तर असते. ज्यांना कोणाला ही दिशा थोडी समजण्यासाठी प्रॉब्लेम होतो त्यांनी आपला भारताचा नकाशा सरळ समोर कन्सिडर करायचा. ही बाजू पूर्वेला असते, मागे इकडे पश्चिम मुंबई, खाली दक्षिण जर तुम्ही बघाल तर कन्याकुमारी, उत्तरेकडे बघाल तर आपला जम्मू काश्मीर. ओके, तसं तुम्ही ते लक्षात ठेवा. आता बघू आपण प्रश्नामध्ये काय सांगितलं. एक नदी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, म्हणजे ही अशी वरून खाली आलेली आहे. ओके, हा ॲरो दाखवायचा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ती कुणीकडे ती चाललेली आहे. या मार्गात ती डावीकडे वळते. आता डावीकडे वळते म्हणजे कुठे, तर ती इकडे वळते. ओके, व टेकडीभोवती अर्धवर्तुळ करते. आता अर्धवर्तुळ ती अशी पण करू शकते आणि इथे येऊ शकते किंवा अशी करून इथे येऊ शकते, बरोबर. नंतर डावीकडे काटकोन करून वळते. आता परत डावी बाजू, म्हणजे इथं जर आपण कन्सिडर केलं तर डावी बाजू त्याची आहे आणि काटकोन करून वळते म्हणजे खाली वळते, म्हणजे इथे पण हे होते. या ठिकाणी नदी कोणत्या दिशेने वाहत आहे? आता बघा नदीची दिशा कोणती आहे, सेम जशी ती पहिल्यांदा दिशा होती तशीच दिशा आलेली आहे, त्यामुळं ती नदी दक्षिणेकडे वाहत आहे, त्यामुळे याचं उत्तर असणार आहे दक्षिण. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण S T I दोन हजार सोळामधील सी सॅटचे सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. आयोगाने जे क्वेश्चन कॅन्सल केलेले आहेत ते आपण इथे घेतलेले नाहीत. तर आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, हीच विनंती. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.